स्त्री पुरुषांच्या अंगावरील तीळ व त्यांची फळे. उजव्या भुवईवर तीळ असेल तर अशी व्यक्ती अतिशय रंगेल जीवन जगते. प्रणयात व व्यवहारात यश व पैसा मिळतो. डाव्या भुवईवर तीळ असेल तर अशी व्यक्ती पैशांच्या बाबतीत बेफिकर असते. परिणामी अंतिमत दिवाळखोर बनवण्याचा दाट संभव राहतो. दोन्ही भुवयांवर तीळ असेल तर विवाह योग लवकर येत, जीवन सुखी होते, मात्र विजयापासून धोका संभवतो, सांभाळून राहा. कपाळावर मध्यभागी तीळ असेल तर अशा स्त्री पुरुषांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी. मोठी दुर्घटना होऊ शकते. मंगळवारच्या प्रभावामुळे अशा व्यक्ती कधी कधी क्रूर कृत्य करू शकते. उजव्या गालावर तीळ असणारी व्यक्ती सुखी जीवन जगते. डाव्या गालावर तीळ असलेल्या कामात यश येते, मात्र प्रयत्न खूप करावे लागतात. दोन्ही गालांवर तीळ असेल तर व्यक्ती व्यासंगी व एकांत प्रिय व्यक्तिमत्व असणारी बनते. पोटा पाण्यापुरता पैसा मिळतो. उजव्या कानशिलावर तीळ असल्यास अशा व्यक्तीचे जीवन सर्व दृष्टीने समाधानी असते. डाव्या कानशिलावर तीळ असेल तर अयशस्वी जीवन वाटायला येतं. नाकावर तीळ असेल तर अशा व्यक्तीचा स्वभाव उतावळा असतो. भागीदारीत उत्कृष्ट होतो. श्रीमंत मुलीशी विवाह होतो. उजव्या मांडीवर जर तीळ असेल तर अशी व्यक्ती जीवनात यशस्वी होती. या उलट डाव्या मांडीवर तीळ असेल तर मात्र जीवन कष्टमय असते. मित्र जोडीदार अविश्वासू मिळतात. स्त्रियांच्या व पुरुषांच्या गृहभागावर तीळ असेल तर दोघेही अतिकामी असतात. स्त्रियांच्या गालावर तीळ असणे भाग्याचे असते. ओटावर तीळ असणारी व्यक्ती चोखंदळ स्वभावाची मात्र आदरणीय असते. हनुवटीवर तीळ असेल तर ती व्यक्ती कलात्मक वृत्तीची, गोड स्वभावाची व दीर्घयोगी असते. तिला प्रवासाची खूप आवड असते. तिचं संपूर्ण आयुष्य सुख समाधानात जातं. मानेवर तीळ असणारी व्यक्ती स्वभावाने शांत असते, मात्र ती सतत आजारी राहते. तिला अचानक धनलाभ प्राप्त होण्याचे योग असतात, मात्र होणारी मुले संपत्तीची उधळपट्टी करतात. त्यातून दिवाळखोर होण्याचा धोका संभवतो. मनगटावर तीळ किंवा मनगट व तळवा यामधील भागांवर तीळ असलेली व्यक्ती कष्टाळू व गुणी स्वभावाची असते. पुरुष असेल तर दोन लग्नांचा योग असतो. उजव्या अगर डाव्या दंडावर तीळ असणारी व्यक्ती अतिशय धीट व अडचणीवर मात करणारी असते. परंतु पुरुष असेल तर त्याला वयाच्या चाळीसाव्या वर्षाच्या आसपास विधूर होण्याचा योग असतो. स्त्री असेल तर पतीच्या अगोदरच तिचा मृत्यू होतो. डाव्या खांद्यावर तीळ असेल तर उद्योगी धंद्यात व्यवसायात बऱ्यापैकी यश मिळतं. उजव्या खांद्यावर तीळ असेल तर अशी व्यक्ती सतत प्रवास करते, घरगच्च पैसा संपत्ती मिळवते. शरीरावरील तिळाचा आकार मोठा असल्यास तो अशुभ समजावा. तर ही होती अंगावर विविध ठिकाणी असणाऱ्या तिळांची प्राप्त होणारी फळे. अंगावर पाल पडल्यास नक्की कोणते संकेत असतात हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये संकेत असं नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आणि जर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ जर यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.